नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवरून तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट बनणारं असं ग्रेव्ही चिकन हॉटेल टाईप करून दाखवणार आहे. बघा, याच्यात तुम्ही 2 ते 2.5-3 चमचे हे टाकणार, दही टाकणार आहे. हे बघा, दही टाकते, 2 चमचे मसाला, हे बघा 2 चमचे मसाला, हे चिकन मसाला, थोडासा चिकन मसाला घातला आहे, रेडीमेड चिकन मसाला आहे हा, आणि थोडंसं मीठ. मीठ एकदम नाही घालायचं, नंतर थोडं घालायचं. आणि ह्याला सगळं तर मॅरिनेशन करून ठेवणार आहे. आला लसूणची पेस्ट मी यावेळी फोडणीला घालणार आहे, क्रश करून घेणार आहे, बारीक पेस्ट नाही करणार आहे, आला लसूणची क्रश करून घेणार आहे. तोपर्यंत याला मी मॅरिनेशन करून ठेवते आणि मग कांदा टोमॅटो वगैरे बारीक करून घेते. तोपर्यंत हे मॅरिनेशन होईल. हे बघा, बाकीचं साहित्य तुम्हाला मी नंतर दाखवतो, पण हे कांदा टोमॅटो मी कट करून घेते आणि आता मी मुरत ठेवणार आहे असं. हे बघा, इकडे मी कांदे घेतलेत कापून 2 मोठे, टोमॅटो घेतले, आलं लसूण मी क्रश करून घेतले, पेस्ट करून नाही घेतले. आता कधी कधी आपण काय करायचं, वेगवेगळ्या पद्धतीने थोडं करून बघायचं, म्हणजे आपल्याला कळतं कोणत्या पद्धतीने चांगलं लागतं. हां, इकडे मी गरम मसाला घेतला आहे, तेजपत्ता घेतला आहे, मसाला वेलची, साधी वेलची 2 घेतली आहे, हे दालचिनी घेतली आहे, मिरी घेतली आहे, 4-5 मिरी घेतल्या आहेत, 2-4 लवंग घेतले आहेत, एवढं साहित्य घेतलं आहे. आणि इकडे बघा, हे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे चिकन, ते मॅरिनेशन म्हणजे झालं आहे, बरोबरपैकी त्याला लागलं आहे. आता मी ते फोडणीला घालते पहिलं. बघा, ते तोप तापत ठेवलं आहे आणि टोपात मी तेल ओतते, तेल थोडं जास्त ओतायचं. हे बघा, तेल तापतंय. हे बघा, तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी. तेल तापले, मी ते सगळे खडे मसाले टाकले त्यात.
खडे मसाले साधारण भाजले ना की त्यात हे टाकायचं, कांदा टाकायचा लगेच, कारण ते खडे मसाले करपतात पटकन. ते करपले नाही पाहिजे, ते करपले ना तर त्याची टेस्ट निघून जाते मग त्या मसाल्यांची. हे बघा, हे चांगले भाजले. आता आता मी कांदा टाकते. आता मी कांदे याच्यात छोटे छोटे दोन घेतले, कारण काय माहिती आहे, अर्धा किलो चिकन घेतले ना, चिकन कमी आहे, त्या हिशोबाने कांदे घ्यायचे. नाहीतर तुम्ही याची पेस्ट पण करून घेऊ शकता. कांदा चांगला ब्राऊन व्हायला द्यायचा. कांदा चांगला ब्राऊन झालाय. आता मी ना आलं लसूण क्रश केलं ना ते टाकते. तुम्ही ते ओली मिरची पण ॲड करू शकता, फोडणीला घालू शकता इथे ओली मिरची. हे बघा, हे चांगलं ह्याच्यात परतून घ्यायचं. हे चांगलं भाजून घेते मी. हे बघा, ते चांगलं फ्राय झालंय. हे बघा, चांगलं भाजलंय सगळं व्यवस्थित. आता मी यात टोमॅटो टाकते. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा, त्याच्यात विरघळला पाहिजे. थोडं त्यात मीठ टाकते, कारण ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे त्याप्रमाणे मीठ टाकायचं. हे बघा, आणि थोडं झाकण ठेवायचं वरती, म्हणजे ना ते विरघळून टोमॅटो चांगला शिजेल तो. हे बघा, मी चेक करते. परत 10 मिनिट परत झाकण ठेवते आणि हे शिजायला देते. आणि हे शिजलं पाहिजे, टोमॅटो चांगला शिजला पाहिजे त्याच्यात, तर त्याची ग्रेव्ही चांगली होणार. बघा, मी चेक करते. हे बघा, टोमॅटो चांगला विरघळला आहे. आता हा मसाला टाकते. मी तुम्हाला मसाला दाखवला नव्हता आणि ह्यात थोडा मसाला टाकला आहे, त्यामुळे थोडा कमी टाकायचा मसाला, जास्त नाही टाकायचा. हे बघा, चांगला मसाला तो परतून घ्यायचा तेलामध्ये, त्याला ना मग ग्रेव्ही हे छान येतं, ते तरी छान येतं. तेलात चांगला मसाला परतला ना. आता हे मी चिकन टाकते यात आणि चांगली ढवळून घेते. आणि त्या स्टेपला ना गॅस फास्ट करायचा. हे बघा, गॅस फास्ट करायचं आणि चांगलं ढवळून घ्यायचं. ढवळून झालंय. आता याचं झाकण ठेवायचं आणि पाणी ठेवायचं नेहमीप्रमाणे. जर पाणी ठेवायचं आणि गॅस फास्ट ठेवायचा, मध्ये मध्ये चेक करायचं. चेक करते, हे बघा शिजतंय. थोडं थोडं लागल्यासारखं वाटतं ना, म्हणजे ते ताटलीतलंच पाणी आहे ना, ते थोडंसं टाकायचं याच्यात. हे बघा, आणि झाकून ठेवायचं, शिजायला द्यायचं. चेक करते, हे बघा चेक करते. तर ते पाणी आहे ना, हे याच्यात ओतते गरम पाणी. आणि ही कोथिंबीर आता कापून त्यात टाकणार आहे. आता इथे गॅस बारीक करायचा आणि कोथिंबीर टाकते. चिकन बऱ्यापैकी शिजलंय. आणि फक्त एक थोडासा कट याला उकळी यायला द्यायची, ते कट काढायचा बस, बाकी झालेलं आहे ते चिकन. बघा मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान कलर आला आहे तो, कारण की मोबाईल लांबून पकडते, स्टँडला लावलेला असतो ना, मग एवढं क्लिअर दिसत नाही त्याचा कलर. हे बघा किती मस्त कलर आला आहे. आणि मी आता गॅस बंद करते. आणि हा चिकन आहे ना, मी नवीन मसाला बनवला ना त्यात बनवला आहे. त्या मसाल्याची रेसिपी, मालवणी मसाल्याची रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केली आहे. हे बघा मी केलेलं चिकन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि ज्यांनी आतापर्यंत मला सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी प्लीज मला सबस्क्राईब करा. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.